ਸਭੇ ਦਾਦਾ ਜੀ ਸਨ ਜੇ ਕਿਹਾ ਹੈ। ਐਂਕਸ ਦੇਗਾ। ਇੱਕ ਹਜ਼ਰ ਦਾ ਜਗੇ ਸਨ ਜੀ ਸਭੇ ਸਭੇ ਦਾਦਾ ਜੀ ਨੂੰ ਲਾਹੇ ਕਿਹਾ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਜੀ ਦੇ ਸਰਵੇ ਇੱਕ ਵਰਤਸ ਹੈ। ਰਾਸ਼ਟਰੀ ਕਾਂਗਰਸ ਨੇ। ਇਹੋ ਸਭੇ ਦਾਦਾ ਇਹ ਕਵੀ ਕਿਹਦੇ ਹੈ ਹਰ ਨੀਰ ਨੀਰਿਪੁਰ ਕਿਹਾ ਹੈ ਦੇਸ ਕਰੀ ਤਬ ਦੇ ਸੱਸੇ ਅਨਿਕ ਦੇਖ ਸੁਭਿਆਰ ਲੈਣ ਸਕਦੇ ਹੈ ਜਿਹੜਾ ਦੇ ਵਸੋਂ ਕੈਸਾ ਕਰਦਾ ਹੈ ਜਿਹੜੇ ਅਜਿਹਾ ਵਿਦੇਵਨ ਵਾਲੇ कार्यकर्ते हा विचारवादी काँग्रेसचे पण आताच प्रक्रिया सुरू झाली अजूनही काही ठिकाणी भाव वाढायचे पण ठीक हळूहळू जे महाराष्ट्रात दिसत ते महाविकास आघाडीचे विषय अंतिष आणि माझी खासदार की ज्या जागा आम्ही लढवतोय तिथे आमचा निर्णय निकाल हा उत्तम निर्णयशीर राहणार आहे आमच्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस चार खासदार होते आणि विरोधकांचे सगळे निर्णय

बेसिकली उन्हाची तीव्रता ही कारण आहे बघा आहेसीचा सत्तर टक्के वर्धा झाली बाकीच्या ठिकाणी कमी झालेली झालेल्या तीव्रता माहिती नाही लोकांच्या उदासीनता का आहे राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्हाला

त्यामुळे त्या सत्तेचा सगळा अधिकार त्यांच्या हातामध्ये असल्याचे नंतर या दहा वर्षात त्यांनी नेमकं काय केलं ही सांगायची जबाबदारी त्यांची आहे जे सत्ते नव्हते त्यावेळेला माझ्याकडे जे काम असं शेतीचं त्या संदर्भात काय केलं गेलं हे के के सगळं जगायला मिळतात

पहिल्या कलेणीसाठी निर्णय घेणार होते आज त्यांचं राज्य त्यांचे आहे केंद्रात त्यांची आहे आणि गरीब विचारला धंदेला मुंबई हायकोर्टात न्याय मिळत नाही दिल्लीमध्ये न्याय मिळत नाही आता पहिल्या कलेली काय चवत्कार ते करणार आहे याच्याकडे आमचं लक्ष पण जे काही निर्णय होत आहे त्याच्या माहितीमध्ये राज्य आणि केंद्र सरकार आणि त्याची किंवा म्हणाले उद्योजकांची बैठक झाली होती आणि त्यावेळेला पवार साहेब पाच वेळा आमचं सगळं मंत्री ठरलं मात्र पवार साहेब नंतर नाही म्हणाले म्हणून एक शब्द घेता मी पाठवता शपथविधी घेतला ते ना नाही आम्हाला लोकांची कधी समजली राहणार नाही राज्यात महाविकास आघाडी एक संघ राहू नाही कारण काय नाही साधी दिवस की निवडणूक झाल्यावर एकत्र असून आणि लोकांच्या समोर कार्याने काही ठिकाणी देते नाही नियोजन नियो करायची जागा जिंकतात आणि जिंकल्याच्या नंतर एकत्र बसून पर्याय द्यायचा तुम्हाला त्यावेळेला पुन्हाही आम्हाला पुढे करता येईल आणि लोकांना एक स्थिर सरकार हे देणे शक्य आहे काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्याची घोषणा केली होती

आज तक ईदी का इतना गरीब विश्वास नहीं था आप ये देखिए इसका कहाँ भरता है इसका गरीब करना ये खाली अमित शाह इनके फांसी का जरूर नहीं किया है पार्वती मध्ये लो, लोक लोक वेळेला तुम्ही टेंशन पालमी मैदानावरती दरवर्षी सभा घेतात जी शेवटची सभा असते मात्र यंदा अजित आयतवारणी बुक केलेलं आहे ते मैदान 40 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी सभा घेतली सेट नाही दुसरा खूप पापा केली आहे केशव मगा दहा वर्षापूर्वी सिंचन घोटाळा त्यांनी केलेला आहे असा आरोप केला काय सांगितलेला असं असं की त्यांनी सिंचन घोटाळ्याचा आरोप येत्या केला होता त्यांनी आरोप असा केला होता की सिंचन घोटाळा आणि राज्य सहकारी बँक याच्याबद्दल त्यांनी एन सी सीवर राष्ट्रवादी काँग्रेसवर लोकांच्या भाषेमध्ये आरोप केला होता आता हा आरोप कोणाबद्दल होता करावं वेळ असेल तर ते चौकशी करावी आमची काही त्याला हरकत नाही पण ज्यांच्यावर त्यांनी हे आरोप केला त्यांना ते वळवून घेऊन की आमचं मुख्यमंत्री तर होतं देवेंद्र सोबत त्यांचं दोघांचं काय सर्वही मला माहिती पण सर्व असेल ते पाहिलं नाही

तर उस्मानाबाद सोलापूर पुण्याचा काही भाग साताराचा काही भाग चांगलीचा काही भाग त्याच्यानंतर नगरचा नाशिकचा काही भाग या सगळ्या परिसरामध्ये यंदाच्या वेळी पाण्याची साऱ्याची स्थिती गंभीर आहे याबाबतीत राज्य सरकारने लवकर लवकरसवकर छावण्या साधल्या पाहिजेत त्यातील काही उरले पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे पण राज्य सरकार त्याच्यात आता काही पाहू शकत नाही आम्ही लोकांनी आम्ही म्हणजे विरोधी पक्षाने यामध्ये लक्ष घालणं आम्हाला शक्य आहे पण आता आचारसंहिता चालू आहे त्यामुळे आचारसंहितेचा एक आदर करायचा म्हणून आम्ही आणखी दोन असले या प्रश्नावर स्वस्त होतो पण आमचा आग्रह आहे

दुसऱ्या माणसावर नाव जुळून वाढायचं हे काही लक्ष नाही आतापर्यंत जे आरोप होत होते दाऊदचा संबंध असे आरोप बोलले स्वतःच नाही किती वर्षांनी विषय निघालाय हा विषय कधी निघाला होता त्याच्यातून किती वर्ष गेली आणि त्या सगळ्या वर्षांच्या वेळी कुणी जागा झाली नाही त्या सगळ्या कालावधीमध्ये माजी केली का जागेकडं लढतीकड सर्वांच पण ती जागेचा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरजी दोन कुटुंबातली भाऊबंधी या अर्थ जास्त रंगली जाते असे कि विच आणि काय लिहिणार याचा काय आमचा अधिकार नाही तुमचा अधिकार आहे त्यामुळे तुम्ही काय रंगवत तुम्ही सगळे कलाकारात त्यामुळे तुमचा रंग कुठं कुठं कसा कसा चालू याचा आमचं लक्ष आहे काल तुम्ही बारामतीमध्ये बोलताना की नाही मध्ये काही महिलांनी तुम्हाला सांगितलं असं तुम्ही बोलला माहिती नाही मला प्रश्न एका सभेमध्ये मला प्रश्न विचारला की रामाची मूर्ती वसुली हे चांगले आहे पण सीतेची का नाही वसुली आता मोदींना विचारलं असत पण त्यांची व्यक्तिगत अडचण आहे

मराठा आरक्षणाचा जो विषय आहे मराठा आरक्षणामुळे तो आता निवडणूक चालू प्रश्न असा वाजता सर्वसामान्य माणसाला झाला आहे जाती मुक्ती होण्याऐवजी आता लोक जाती एकत्र झाले समजा मराठा ओबीसी असं सगळं वातावरण ग्रामीण भागामध्ये तिकडे आपण सध्या पाहत Yeah.

असं की केंद्र सरकार ज्यांच्या हातात गेले काही वर्ष करत आहे त्यांनी त्याच्यात हवं ते लक्ष घातले नाही प्रश्न त्यांनी उठवले महाराष्ट्रांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी वाचित केलं दहा विषय गेली काही केलं नाही तर मग राज्यकर्त्यांना तुम्ही सांगा मला काल तुम्ही भाषणामध्ये बोलताना किस्सा घटना सांगितली अशा पद्धतीने अजून काही घटना आहेत का की तुम्ही त्यांना मदत केलेली आहे माझा काही खास खास